नमस्कार, मी मोनिका, मोनिकाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण झटपट शेवयांची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम क्विक रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. खूप छान आणि एकदम मस्त क्रीमी क्रीमी तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता खीर बनवण्यासाठी सर्वात पहिलं आपल्याला दूध गरम करत ठेवायचं आहे. अर्धा लिटरला थोडंसं जास्त दूध आहे हे, ते मी गरम करत ठेवले. दुधाला छान उकळी आणायची आपल्याला. तोपर्यंत बघा ही अशी बारीक शेव येते, ती शेव मी घेतलेली आहे. आता एक पॅन गरम केला आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घातलं. त्यामध्ये आपल्याला सुकामेवा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे मी चार ते पाच काजू घेतलेत आणि चार पाच बदाम घेतलेत, त्याचे असे उभे काप करून घेतलेत आणि हे छान तुपावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक काजूंना एक थोडासा असा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे, म्हणजे याची चव छान लागते खीरमध्ये. असंच टाकलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. आणि छान एक दोन मिनटानंतर बघा याचा कलर चेंज झाला आहे जरा. तर बस मग आपले ड्रायफ्रूट आता फ्राय करून झालेले आहेत, हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता त्याच पॅनमध्ये बघा अशी बारीक जी आपली शेव येते ती घेतलेली आहे मी, जास्त नाही, एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि ती पण आपल्याला या तुपावरती छान भाजून घ्यायची आहे. काही काही लोकं काय करतात तशीच टाकतात, पण भाजून घेतल्यामुळे खूप छान होते, त्याची चव पण छान येते आणि खिरीला कलर पण सुंदर येतो. इथे बघा दूध गरम करत ठेवलं आहे, दुधाला उकळी यायला लागलेली आहे, अधूनमधून हलवायचं आहे ते आपल्याला. दुधाला उकळी येऊन आणि दूध थोडंसं घट्टसर झालं की त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही आणि साखर घाला थोडीशी. इथे मी अर्धीच वाटी घातले, पावणा लिटरच्या आसपास दूध आहे, त्याच्यासाठी एवढं परफेक्ट माप झालं होतं. आणि इथे बघा एक छोटी वाटी मनुके घेतलेत मी, म्हणजे एक दोन चमचे, मोठे दोन चमचे मनुके घेतलेत आणि एक दोन ते तीन चमचे खोबरं किसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं ते घालायचं आहे आणि ते पण आपल्याला ह्या दुधाबरोबर मस्त शिजवून घ्यायचं आहे. हे छान शिजवून म्हणजे याला अशी मस्त उकळी येते आणि त्याच्यानंतर काय होतं, दूध आपोआप असं घट्ट व्हायला लागतं. इथे बघा आपलं दूध छान उकळतंय. दुधाला मस्त कमी गॅसवरच उकळी आणायची आपल्याला, अधूनमधून ते चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे मग खाली लागणार नाही. साईडने जे पार्ट साईचा लागतो तो मस्त मध्ये चमच्याने काढून काढून मध्ये टाकायचा, म्हणजे छान आपल्या दुधाला एक खरपूसपणा येतो आणि खूप छान आपली ही खीर तयार होते. आता हे सर्व जिन्नस एकत्र शिजले छान आणि दूध पण थोडंसं घट्ट झालं आहे. त्यानंतर आता मी शेव ॲड करते. शेव ॲड करून आणि छान आपल्याला हे ढवळून मिक्स करायचं आहे आणि त्याच्याबरोबर आता दुधाबरोबर ही शेव पण आपल्याला शिजवून घ्यायची. आता हे दूध तुम्हाला जरी पातळ वाटत असलं तरी आता ही शेव शिजता शिजता ते ऑटोमॅटिकली घट्ट होत चालतं. आणि इथे बघा मी एक दोन दोन छोटे चम्मच फक्त खवा घेतलेला आहे, तो छान तेवा तव्यावरती भाजून घेते.
आणि तो पण आपल्याला खिरीमध्ये ॲड करायचा आहे. हे नाही घातलं तरी चालेल. जी साईडनी साय येते, आपण खीर जेव्हा बनवतो तर दूध होतो असं उकळून उकळून वरती येतं, साईडने पातेल्याच्या कडेला किंवा कढईच्या कडेला जे लागतं ते मध्ये काढत काढत टाकलं ना तर तरी तुम्हाला खव्यासारखी टेस्ट येईल. पण इथं माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी टाकले, जास्त नाही टाकले, दोन चमचे छोटे टाकले फक्त. आणि ते छान परतून घेते आणि नंतर टाकते. काही काही लोकं तसेच टाकतात, पण खवा कधी पण असं थोडा परतून टाकला ना की त्याची चव अजून वाढते. तर इथे बघा आपली खीर बघा, तेव्हा किती पातळ दिसत होती आणि आता बघा कशी घट्टसर तयार झाली आहे. आता ऑलमोस्ट आपली खीर तयारच झालेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घातले आणि आपण जो भाजून खवा ठेवला होता तो घातलाय. मिक्स करायचा आणि अजून एक दोन तीन मिनटं याला मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला की आपली खीर तयार होईल. आता हे दोन तीन मिनटं मी छान याला अजून एक उकळी काढून घेते. तोपर्यंत तुम्ही काय करताय, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली खीर तयार झाली बघा. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? इथे बघा गरम गरम खीर सर्व करते, या पटकन खायला. हे बघा खीर वाढून झाली आपली छान, की त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट फ्राय करून ठेवले होते ते घालायचे आहेत आणि आपली खीर रेडी आहे. झटपट होते, नक्की ट्राय करून बघा. आणि चवीचा तर प्रश्न नाही आहे, अगदी एकदम भन्नाट होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवल्यानंतर घरचे पण तुमचं नाव काढतील अशी तयार होते. नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय आणि खीर एन्जॉय करा. आणि बनवल्यानंतर कशी झाली होती ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bye bye.